प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील. लेखक - यदुनाथ थत्ते. वाचक स्वर - Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. देश आणि देशबांधव यांचे कल्याण आणि समृद्धी. प्रतिज्ञेतल्या शेवटच्या वाक्याचे सार आता समजून घ्यायचे आहे. महापुरुषांच्या विचारांच्या आणि कृतींच्या प्रकाशात त्यांचे दर्शन घडते. महात्मा गांधी आफ्रिकेत असताना त्यांच्या मित्राने त्यांच्या हाती प्रवासात निघताना एक पुस्तक ठेवले. गांधीजी ते पुस्तक एखाद्या रहस्यकथेप्रमाणे वाचत गेले. प्रवासाहून ते परतले तेव्हा त्यांना असे आढळून आले की आपण अंतर्बाह्य बदलून गेलो आहोत. आपल्या सत्याचे प्रयोग या आत्मकथेत त्यांनी एका पुस्तकाचा क्रांतिकारी प्रभाव असे त्याचे वर्णन केले आहे. तुम्हाला कोणाला याची माहिती आहे? मुले विचारात पडली आहेत असे आढळले. मी गमतीने म्हणालो, महात्मा गांधी की जय असे एकदा म्हटले म्हणजे झाले, वाचायची काय गरज? एक मुलगी वरमून म्हणाली, तसं काही नाही म्हणा, पण. सांग सांग, तुझा काय पण आहे ते? आम्हाला तसे कोणी सांगितले नाही. शिवाय परीक्षेला तो विषय नाही, होय ना? परीक्षेला विषय नाही हे खरेच, आणि आपल्या अभिमानाचे विषय हे आपल्या अभ्यासाचे विषय कधीच नसतात. एक मुलगा मध्येच म्हणाला, तुम्ही कुठल्याशा पुस्तकाबद्दल काही सांगत होता, खरंच विसरूनच गेलो. तर आपल्या पाठ्यपुस्तक मंडळानेच गांधीजींची आत्मकथा फार चांगल्या स्वरूपात प्रकाशित केली आहे, ती तुम्ही सुटीत वाचा. महात्मा गांधींना आपण काय म्हणतो? राष्ट्रपिता. आपल्या राष्ट्रपित्याची आत्मकथा आपण वाचू नये? आम्ही कुठे तसे म्हणतो? तुम्ही सुचवलेत, आता प्रयत्न करू. शाब्बास मुलांनो, तुम्ही फार चांगली मुले आहात. ही आत्मकथा कोणी लिहिली आहे तुम्हाला माहीत आहे? आत्मकथा ना? मग ती महात्मा गांधींनीच लिहिलेली असणार. बरोबर. पण त्या क्रांतिकारी पुस्तकाबद्दल तुम्ही सांगत होतात. होय रे होय. त्या पुस्तकाचे नाव अनटू this last, ह्या अखेरच्या माणसासाठी. त्या पुस्तकाच्या लेखकाचे नाव आहे जॉन रस्किन. महात्मा गांधींचे तीन पाश्चात्य गुरु ज्यांनी त्यांचे जीवन घडवले, त्यापैकी एक जॉन रस्किन, दुसरे थोरो आणि तिसरे टॉलस्टॉय. आपल्याकडे दत्ताने 24 गुरु केले अशी कथा आहे. खरा विद्यार्थी असतो त्याला असे गुरु भेटतात.
एका मुलाने बोट वर केले आणि म्हणाला, ग. दी. माडगुळकरांनी बिनभिंतीची शाळा म्हणून कविता लिहिली आहे. त्यात ते म्हणतात, बिनभिंतींची इथली शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशुपाखरे यांची संगत करू. रस्किनचे हे पुस्तक वाचून गांधीजींना जीवनाचे 3 सिद्धांत मिळाले. पहिला, सर्वांच्या भल्यात आपले भले असते. दुसरा, समाजाला आवश्यक असणाऱ्या सर्व कामांचा दर्जा सारखा असला पाहिजे. तिसरा, उत्पादकाची जिंदगी ही खरी जिंदगी होय. पण पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेशी याचा काय संबंध? सांगा तुमच्यापैकीच कोणीतरी. कोण सांगतो? प्रतिज्ञेमधले शेवटले वाक्य आहे, माझा देश आणि माझे देशबांधव यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावलेले आहे. तुम्ही कधी जत्रेला गेला आहात? हो, गेलो आहे की रघुजीबुवांच्या जत्रेला. तुम्ही त्याच्यावर निबंधसुद्धा लिहिला असाल. लिहिलंय की. माझी लहानपणची आठवण सांगू? सांगा ना. आम्ही सर्व वर्गातली मुले डबे घेऊन आणि वर्गणी गोळा करून जत्रेला जात असू. नदीच्या वाळवंटात कोंडाळे करून बसत असू. काही कुत्री आणि काही गरीब मुले आशेने आमच्या भोवती घोटाळायची. त्यांच्या त्या वखवकलेल्या नजरा आणि पाणी सुटलेल्या जिभा पाहून खाणे नकोसे वाटायचे. ते अन्न गोड लागायचे नाही. मग आमचे गुरुजी काय करायचे माहीत आहे? त्यांना लांब हुसकून लावायचे, पिटाळायचे नाही. आमचे गुरुजी फार चांगले होते. त्यांना माऊली मास्तर म्हणत. मग ते काय करायचे? त्याही मुलांना एका गोलात बसवायचे. आमच्यातल्या काही वस्तू त्या मुलांनाही वाटून द्यायचे. मग ते खाणे गोड वाटायचे. पण असे किती लोकांना देणार? खरे म्हणजे जग आता इतके आक्रसले आहे की आम्हाला जत्रेच्या वेळी आमचे माऊली मास्तर सांगत तसे आज घडत आहे. म्हणजे भारताच्या विकासासाठी रशिया, अमेरिका, इंग्लंड, जर्मनी जगातले वेगवेगळे देश मदत करत आहेत आणि आपणही आशियातल्या व आफ्रिकेतल्या आपल्यापेक्षा मागासलेल्या देशांना आपापल्या परीने मदत करत आहोत. आपल्याभोवती उपासमार, रोगराई असताना आपल्याला कसे गोड वाटेल? ते खरेच आहे म्हणा. म्हणून शास्त्रज्ञ आता सांगत आहेत, पृथ्वी हाच एक घटक समजून विचार करायला शिका, तरच तुमचे प्रश्न सुटतील. देवीच्या रोगाला दरसाल हजारो माणसे बळी पडत. कोणाचा चेहरा खवल्या मांजरासारखा होई, कोणाचे डोळे जात. पण आता तर भिंती भिंतीवर लिहून ठेवले आहे की देवीचा रोगी कळवा, 1000 रुपये मिळवा.
कुणाला 1000 रुपयांचे बक्षीस मिळाल्याचे वाचले तुम्ही? नाही बुवा. आमच्या लहानपणी देवीची साथ आली की मरीआईला नैवेद्य न्यायचे. मरीआईला? त्यावेळी मरीआई सवर्णांनाही चालायची. इतर दिवशी ती महारमांगांची देवता. माणसे तसे त्यांचे देव, देव तशी त्याची माणसे. तसे म्हणावे तर आता मरीआईने देवीपासून किती माणसांची सुटका केली त्याची गणती नाही. पण विज्ञानाने सर्व जग देवीच्या रोगातून सोडवले. माणसाला बुद्धी तरी देवच देतो ना? पण देवाने बुद्धी दिली असली तर ती वापरण्यासाठीच दिली आहे ना? पण मग प्रतिज्ञेत माझा देश आणि माझे देशबांधव असे का म्हटले आहे? भारत म्हणजे जणू जगाचा नमुना. लाखो वर्षांचे जीवन इथे शेजारी उभे दिसेल. पंडित नेहरू म्हणत, अश्मयुगापासून अणुयुगापर्यंतच्या सर्व तऱ्हा इथे पाहायला मिळतात. इथे सारे धर्म, इथे अनेक भाषा, अनेक वंश. इथल्या माणसांनी हा धडा गिरवला की इतरही गिरवू लागतील. भारत ही एक प्रयोगशाळाच आहे. प्रयोगशाळा? इथे प्रयोग यशस्वी झाला की इतरत्रही तसा करता येईल. रवींद्रनाथांनी काय म्हटले आहे, आहे ठाऊक? नाही ना? भारताला त्यांनी मानवांचे महातीर्थ म्हटले आहे. एई भारतेर महामानवेर सागर तीरे जागो हे धीरे. मानवाच्या या महासागर तीरावर आपण हळूहळू जागे व्हायचे आहे. मुले म्हणाली, माझा देश आणि देशबांधव यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. धन्यवाद.